पुण्यामध्ये येरवडा लक्ष्मीनगर परिसरामध्ये 12 रिक्षा आणि 2 दुचाकींची तोडफोड करणाऱ्या सराईत गुंडाला पोलिसांनी अटक केली आणि ज्या भागात गुंडाने वाहनांची तोडफोड केली त्याच भागात त्याची धिंड काढली. सयाजी डोलारे असं अटक केलेल्या या गुंडाचं नाव आहे. 6 फेब्रुवारीला येरवड्यातील लक्ष्मीनगर भागामध्ये मध्यरात्री 12 वाजता आरोपीने 12 रिक्षा आणि 2 दुचाकींची तोडफोड केलेली. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलं आणि याच भागात त्याची धिंड सुद्धा काढली. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी ज्ञानेश्वर चौतमल यांच्याकडून. ज्ञानेश्वर, नेमकं तोडफोडीचं कारण त्याच्या चौकशीतून समोर येऊ शकलंय का? पोलिसांनी याबाबत आणखी काय माहिती दिली आहे?
जवळपास 12 रिक्षा आणि 2 दुचाकींची तोडफोड केली गेली होती. एका जेसीबीच्या काचेवर दगडफेक करण्यात आलेली होती आणि हे सगळं करून हा आरोपी पसार होण्याच्या तयारीत होता. पण जेव्हा रहिवाशांनी त्याला अडवलं आणि या सगळ्या दरम्यान जेव्हा झटापट झाली तेव्हा रहिवाशांवर देखील वार केले गेले, पोलिसांकडे तक्रार दिली गेली आणि त्यानंतर डोलारे याला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याची ज्या भागात त्यांनी हा सगळा धुमाकूळ घातलेला होता त्याची धिंड देखील काढण्यात आलेली आहे. विनाकारण सामान्य लोकांच्या वाहनांची अशा पद्धतीने तोडफोड करून आणि नुकसान केल्यामुळं आरोपी डोलारे याच्यावरती कठोर शिक्षा व्हावी अशा पद्धतीची स्थानिकांकडून मागणी केली जात असताना पोलिसांनी अवघ्या काही दिवसात या आरोपीला, ज्याने येरवड्यातल्या लक्ष्मीनगर परिसरात धुमाकूळ घातला होता, त्याला अटक केलेली आहे आणि धिंड काढलेली आहे.
जी ज्ञानेश्वर, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. ही दृश्य आपण बघतोय, आरोपी आहे ज्यानं गाड्यांची तोडफोड केलेली होती आणि ज्या भागात त्यानं हा दहशत माजवायचा प्रयत्न केला, तोडफोड केली, तिथेच पोलिसांनी त्याची धिंड सुद्धा काढली.